श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत अक्कलकोट अध्याय चौथा याचे आज पठण करणार आहोत. याची फलश्रुती आहे, सद्गुरू भक्तीमध्ये रममान व्हाल, मनातील संशय भावना दूर होईल. तर आता आपण चौथ्या अध्यायाचं पठण चालू करतोय. श्री गणेशाय नमः. मुखे कीर्तन करावे अथवा श्रवणी ऐकावे, षोडशोपचारे पूजावे स्वामीचरण भक्तीने. नलगे करणे तीर्थाटन, योगाभ्यास होम हवन, सोडून या अवघाक्षण नामस्मरण करावे. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता, स्वामी चरित्र गाता ऐकता पुनरावृत्ती चुकेल. गताध्यायी गताध्यायाच्या अंती अक्कलकोटी आले यती, नोपराया दर्शन देती, स्वेच्छेने राहती तयापुरी. चोळाप्पाचा दृढ भाव, घरी राहिले स्वामीराव, हे तयाचे सुकृतपूर्व नित्यसेवा घडे त्यांते. जे केवळ वैकुंठवासी, अष्टसिद्धी त्याच्या दासी, नवनिधी तत्पर सेवेसी, ते धरती मानवरूप. चोळाप्पा केवळ निर्धन, परी स्वामी कृपा होता पूर्ण, लक्ष्मी होऊनिया आपण सहज आली तया घरी. कैसी आहे तयाची भक्ती, नित्य पाहती परीक्षा यती, नाना प्रकारे त्रास देती, परी तो कधी न कंटाळे. चोळापाची सद्गुणी कांता, तीही केवळ प्रतिव्रता, सदोदित तीच चित्ता, आनंद स्वामी सेवेचा. स्वामी नाना खेळ खेळती, विचित्र लीला दाखविती, नगरवासी जनांची भक्ती दिवसेंदिवस दृढ जडली. स्वामी केवळ ईश्वरमूर्ती, देशोदेशी झाली ख्याती, बहुत लोक दर्शन येती, कामना चित्ती धरोनी. कोणी संपत्ती कारणे, कोणी मागती संताने, व्हावे म्हणून या लग्न येती दूर देशाहुनी. शरीर भोगे कष्टले, संसार तापे तप्त झाले, मायामय पसार्या ते फसले, ऐसे झाले किती एक. सर्वांसी कल्पद्रुमा समान, होनी कामना करीती पूर्ण, भक्तकाजस्तव अवतीर्ण मानवरूपे झाले. भक्त अंतरी जे जे इच्छिती, ते ते यतिराज पुरविती, दृढ चरणी जयांची भक्ती, त्यासी होती कल्पतरू. जे का निंदक कुटील, तया शास्ते केवळ, नास्तिकांप्रती तात्काळ योग्य शासन करिताती. महिमा वाढला विशेष, कित्येक करू लागले द्वेष, कोणा एका समयास वर्तमान घडले पै. कोणी दोन संन्यासी आले अक्कलकोटासी, हसोनी म्हणती जनांसी, ढोंगियाच्या नादी लागला. हा स्वामी नव्हे ढोंगी, जो नाना भोग भोगी, साधू लक्षणे याचे अंगी, कोणते हो वसत असे. काय तुम्हा वेड लागले, वंदिता ढोंग्याची पाऊले, यात स्वार्थ ना परमार्थ मिळे, फसला तुम्ही अवघेही. ऐसे तयानी निंदिले, समर्थाने अंतरी जाणिले, तेव्हा ते भेटीसी आले, तेव्हा केले नवलेख. पहावया आले लक्षण, समर्थ समजली ती खुन, ज्या घरी बैसले तेथोन उठोनिया चालिले. एका भक्ताच्या घरी पातळी समर्थांची स्वारी, तीही दोघे अविचारी होते बरोबरी संन्यासी. तेथे या तिन्ही मूर्ती बैसविल्या भक्ते पाटावरती, श्री स्वामी आपले चित्ती चमत्कार म्हणती करू आता. दर्शनेच्छू जनसंख्यात पातले तेथे क्षणार्धात, समाज दाटला भूत एकची गर्दी झाली. दर्शन घेऊन चरणांचे मंगलनाम गर्जती वाचे, हेतू पुरवावे मनीचे म्हणून या विनविती. कोणी द्रव्य पुढे ठेविती, कोणी फळे समर्पिती, नाना वस्तू अर्पण करीती, नाही मिती तयांते. कोणी नवसाते करीती, कोणी कानूनिया देती, कोणी काही संकल्प करती, चरण पूजिती आनंदे. संन्यासी कौतुक पाहती, मनामध्ये आश्चर्य करती, क्षणेक तटस्थ होती वैरभाव विसरोनी. क्षणेक पडता सत्संगती, तत्काळ पालटी की कुमती, म्हणून कवी वर्णिताती संत महिमा विशेष.
स्वामींपुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात, ते निज हस्ते समर्थ संन्याशा पुढे लोटीती. पाणी सुटले त्यांच्या मुखासी, म्हणती यथेच मिळेल खावयासी. आज सारा दिवस उपवासी, जीव आमचा कळवळला. मोडली जनांची गर्दी, तो येऊनी सेवकरी, संन्याशा पुढल्या नानापरी वस्तू नेऊ लागले. तेव्हा एका क्षणार्धात द्रव्याधिक सारे नेत, संन्यासी मनी झुरत व्याकुळ होत भुकेने. समर्थांनी त्या दिवशी स्पर्श न केला अन्नोदकासी. सूर्य जाता अस्ताचळासी, तेथून या उठले दोघे संन्यासी त्या दिवशी. राहिले केवळ उपवासी, रात्र होता तयांसी अन्नोदक वर्ज्य असे. ते जे पातले करू छळना, त्यांची झाली विटंबना, दंडावया कुस्तीत जना अवतरले यतिवर्य. तयांच्या चरणी ज्यांची भक्ती, त्यांचे मनोरथ पुरविती, पसरली जगी ऐशी ख्याती, लीला ज्यांची विचित्र. श्री श्रीपाद श्रीवल्लभ भक्ती कलियुगी वाढेल निश्चिती, या त्याचा अवतार स्वामी यती, वर्णी कीर्ती विष्णुदास. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समत सदा परिसुद्ध प्रेमळ भक्त चौथा अध्याय गोड हा. इति श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत दोन संन्यासी नाम शासनम नाम चतुर्थोध्यायः. श्री स्वामी राजार्पणमस्तु. श्री अस्तु. शुभम भवंतु. श्री स्वामी समर्थ.